हॅलो ट्रेडर्स, आपण ऑप्शन बायर आहे आणि ऑप्शन बायरला सर्वात महत्त्वाचा गोष्ट कोणती? मोमेंटम. मोमेंटम पकडता यायला हवी आणि मोमेंटम मोस्टली केव्हा असते? एक तर मॉर्निंगला, नाही तर मार्केट क्लोज होतं त्या टायमाला. मॉर्निंगची मोमेंटम आपण कशा प्रकारे पकडू शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे मित्रांनो. आणि मोमेंटम पकडण्यासाठी आपल्याकडे एक स्ट्रॅटर्जी हवी. स्ट्रॅटर्जी असली तर फायदा काय होतो, आपल्याला कुठे बाय करायचं, कुठे सेल करायचं, कुठे आपला स्टॉप लॉस असेल हे सर्व माहिती असतं. कधी आपल्याला हे माहिती नसेल तर आपल्याला मोमेंटम तर दिसते, पण नेमकं इथे एंटर केव्हा व्हायचं, केव्हा आपला स्टॉप लॉस असेल आणि केव्हा आपण इथे आपलं प्रॉफिट बुक केलं पाहिजे, ह्या सर्व गोष्टींचं कन्फ्युजन असतं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. सकाळची मॉर्निंगची पहिली मोमेंटम आपण या स्ट्रॅटर्जीद्वारे कॅप्चर कशी करू शकतो हे शिकणार आहोत. आजचा व्हिडिओ खूप पॉवरफुल होणार आहे मित्रांनो. चला तर मग लगेच सुरू करूयात. इथे बँक निफ्टीचा 5 मिनिटाचा चार्ट लावलेला आहे मित्रांनो. आपल्याला सकाळची मोमेंटम कॅप्चर करण्यासाठी फक्त आणि फक्त दोनच गोष्टी करायच्या आहे मित्रांनो. त्या दोन गोष्टी काय हे व्यवस्थित समजून घ्या. ती स्ट्रॅटर्जीला कशा प्रकारे अप्लाय करायचं आणि केव्हा आपले एक्झिट हवा आणि आपला स्टॉप लॉस कुठे असतो हे एकदा जर तुम्हाला कधी समजलं तर तुम्ही खूप मोठ्या मोमेंटम इथे मॉर्निंगलाच कॅप्चर करून मार्केटमधनं एक्झिट होणार आहे मित्रांनो. तुम्हाला दिवसभर मार्केटमध्ये बसायची गरज नाहीये. 5 मिनिटाचा चार्ट लावल्यानंतर आपल्याला काय करायचंय, पहिली 5 मिनिटाची कॅन्डलला आपल्याला ड्रॉप करायचंय. त्यानंतर जी सेकंड जी 5 मिनिटाची कॅन्डल असेल मित्रांनो, त्या कॅन्डलला आपल्याला मार्क करायचं. जशी इथे पाहायला मिळते, इथे ही सेकंड 5 मिनिटाची कॅन्डल आहे, हिचा हाय आणि हिचा लो आपण या ठिकाणी मार्क केलेला आहे मित्रांनो. आता मार्क केल्यानंतर काय करायचंय, जेव्हाही 5 मिनिटाच्या कॅन्डलला वरती किंवा खालच्या साईडला ब्रेक करणार आहे तिथेच आपला ट्रेड इनिशिएट होतोय. तर मित्रांनो, आज आपण 14 डिसेंबरचा चार्ट पाहतो. लाईव्ह मार्केट चालू आहे तुमच्या समोर. पहिल्या 5 मिनिटाच्या कॅन्डलचं ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन झाल्यावरच आपल्याला ट्रेड इनिशिएट करायचा आहे. आपण अशी एक रेंज मार्क केली, हाय आणि लो, तर त्यामध्ये 4 कॅन्डल बनल्या मित्रांनो. त्या रेंजमध्ये कोणत्याही कॅन्डलने ब्रेक केलेलं नाहीये किंवा ब्रेकआउट केलेलं नाहीये. आणि जेव्हा ही 5वी कॅन्डल बनलेली मित्रांनो, हिने वरच्या साईडला ब्रेक केलेला आहे. आता वरच्या साईडला ब्रेक केल्यानंतर इथे आपला कोणता ट्रेड बनणार आहे? बरोबर, इथे आपला कॉलचा ट्रेड बनतोय. स्टॉप लॉस कुठे येणार आहे? आपली जी 5 मिनिटाची कॅन्डल आहे त्याच्या खाली आपला SL येणार आहे. आणि तुम्ही पाहू शकतात आपल्याला एक स्मूथ अशी रॅली इथे पाहायला मिळाली आहे. विशेष कंटिन्यू ग्रीन कॅन्डल बनलेला आहे. जी फास्ट मोमेंटम आपण म्हणतोय मित्रांनो, ती हीच मोमेंटम असते. हीच मोमेंटम आपल्याला मॉर्निंगला कॅप्चर करायची की वन साइडेड. आणि जेव्हाही अशा ग्रीन कॅन्डल बनताना तेव्हा ऑप्शनची प्राइस सुद्धा स्पाइक होते आणि ती पण आपल्याला चांगल्या प्रमाणात हे रिटर्न देते. कमी वेळेत चांगलं रिटर्न मिळत. आणि तुम्ही आता पाहणार तर 5 मिनिटाची रेंज किती महत्वपूर्ण आहे, तर तुम्ही इथे लक्ष द्या मित्रांनो. कॅन्डलने इथे सपोर्ट घेतलाय, त्यानंतर परत एकदा मार्केट इथे आला, परत सपोर्ट घेतला, परत इथून एक बाउन्स घेतलेला आहे. म्हणजे जी रेंज आपण काढली आहे ती रेंज किती पॉवरफुल आहे हे यावरनं समजतंय. काही केलं का आपण? आपण फक्त 9:20च्या कॅन्डलला हाय आणि लो तिचा मार्क केला आणि फक्त ब्रेक होण्याचा वेट केलेला आहे. आता तुम्ही म्हणणार की हे तर या दिवशी आपल्याला सक्सेस झालेलं दिसतं, हे मागे पण होतंय का?
तर मित्रांनो, आपण बॅक टेस्ट सुद्धा करणार आहे. तुम्ही याचे रिझल्ट पाहून आहे ना चकित होणार आहे की किती साध्या सिंपल पद्धतीने आपण मार्केटमधनं पैसा कमवू शकतो. पण दर टायमाला आपल्याला इंडिकेटर लावणं किंवा दर टायमाला आपल्याला इतर गोष्टीच करणं गरजेचं नाहीये. तर एखाद्या स्ट्रॅटर्जीला फॉलो करणं प्रॉपर पद्धतीने हे आपल्यासाठी सर्वात उपयोगाचं आहे. तर आता आपण प्रिव्हियस दिवसाकडे जातोय मित्रांनो. हा दिवस होता 14 डिसेंबर. आता आपण पाहणार आहोत 13 डिसेंबर. आपण इथे 13 डिसेंबरच्या दिवशी आलेलो. आपण इथे एक रेंज मार्क केली परत पहिल्यासारखी, हाय किंवा लो ब्रेक व्हायचा वेट केलाय मित्रांनो. या ठिकाणी सुद्धा ब्रेक झाल्यानंतर एक मोमेंटम आपल्याला पाहायला मिळाली. रिस्क टू रिवॉर्ड याच्यात काही खास बसला नाहीये, 1:1 आपल्याला इथे टार्गेट मिळालंय. पण नंतर तुम्ही पाहू शकणार आहे की मी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं की ती रेंज किती पॉवरफुल काम करते, तर तुम्ही इथे पाहताय तिलाच रजिस्टन्स घेतलेला आहे. पुढे आपण पाहिलं तेव्हा तिला ब्रेक केल्यानंतर एक आपल्याला चांगली मोमेंटम इथे पाहायला मिळालेली आहे. आता 13 डिसेंबर पाहिलं, आता आपण 12 डिसेंबर पाहणार आहोत. 12 डिसेंबरला पण आपण दुसऱ्या कॅन्डल म्हणजे 9:20च्या कॅन्डलचा हाय आणि लो या पद्धतीने मार्क करून घेतला आहे. जशा तिसऱ्या कॅन्डलने ब्रेक केलं का, तर नाही, तिसरी कॅन्डल खाली जाण्याचा प्रयत्न केला पण खाली क्लोज दिलं नाहीये. पण पुढच्या कॅन्डलने हे ब्रेक केलं आणि खालच्या साईडला क्लोज दिलं. इथे आपला ट्रेड इनिशिएट झाला मित्रांनो. तुम्ही पाहू शकता risk to reward one way rally तुम्हाला इथे पाहायला मिळाली. हीच मोमेंटम असते मित्रांनो जी मी तुम्हाला सांगतोय, हीच मोमेंटम आपल्याला मॉर्निंगला कॅप्चर करायची. 3 दिवस पाहिले आतापर्यंत आपण, तिन्ही दिवसाला आपल्याला ट्रेड मिळाला, 2 दिवसाला आपल्याला छान ट्रेड मिळाला, एका दिवसाला आपल्याला 1:1 ट्रेड मिळालेला आहे. आता 12 डिसेंबर झाल्यानंतर आपण पाहणार आहोत 11 डिसेंबर. 11 डिसेंबरला मित्रांनो आपण दुसऱ्या कॅन्डलचा हाय आणि लो मार्क करून घेतला. तुम्ही पाहू शकता जसं तिने ब्रेक केलं तिथून आपल्याला एक मोठा फॉल इथे पाहायला मिळाला. तो फॉल कुठपर्यंत आला, तुम्हाला ह्या दोनच कॅन्डल दिसत असतील पण तुम्हाला मार्क करून दाखवतो मी की किती मोठा हा फॉल आपल्याला पाहायला मिळाला. कॅन्डल क्लोज कुठे झाली होती, 47,419, आली कुठपर्यंत आहे 47,191, म्हणजे नियर अबाउट या दोनच कॅन्डल मध्ये आपल्याला 200 पॉईंट इथे मिळालेले आहे मित्रांनो. तुम्ही स्वतः बॅक टेस्ट करून लावून पाहू शकतात की किती इथे पॉईंट कॅप्चर झालेले आहे. आपल्याला फास्टेस्ट मुवमेंट हवी ना मित्रांनो, तर ही तीच मोमेंटम असते. सकाळची जी मोमेंटम आपण कॅप्चर करायचा प्रयत्न करतो ही तीच मोमेंटम असते. 11 डिसेंबर झालं, आता अजून आपण मागे जाऊयात. आता आहे 8 डिसेंबर. 9 आणि 10 डिसेंबर शनिवार आणि रविवार होता म्हणून 8 डिसेंबर. आता 8 डिसेंबरला सुद्धा आपण दुसऱ्या कॅन्डलचा लो आणि हा इथे लावलेला आहे. तिसऱ्या कॅन्डलने तोडायचा प्रयत्न केला पण खाली क्लोज दिली. पुढच्या दोन्ही कॅन्डल त्या रेंज मध्येच राहिल्या. चौथ्या कॅन्डलने ब्रेक केलाय मित्रांनो. तुम्ही परत पाहू शकता इथे आपल्याला चांगली रॅली पाहायला मिळाली, म्हणजे सकाळची मोमेंटम आपल्याला इथे कॅप्चर झाली. आणि त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं की ती रेंज किती पॉवरफुल काम करते. इथे सपोर्ट घेतला, परत एकदा बाउन्स केला, खाली आली लोअर साईडला, त्याच कॅन्डलच्या लोअर साईडवरनं त्याने परत एकदा बाउन्स केला. म्हणजे इथून आपल्याला एक स्ट्रॉंग लेवल सुद्धा पाहायला मिळते. आणि इथे परत पाहू शकता त्याच लेवल पासून ही कॅन्डल ही वरच्या दिशेला गेली.
म्हणजे इंट्राडेसाठी कधीच तुम्हाला सपोर्ट आणि रेजिस्टन्स हवं असेल की खाली मार्केट येणार आहे तर कुठपर्यंत येईल, तर तुम्ही ही रेंज सुद्धा तिथे ठेवली तर तुम्हाला त्याप्रमाणे तिथे पाहायला मिळू शकतो. आतापर्यंत आपण जेही पाहिले मित्रांनो ट्रेड, त्या ट्रेडमध्ये आपल्याला इथे हा प्रॉफिटच झालेला आहे. आता आपण 7 तारीख पाहणार आहोत. 7 तारखेला लो आणि हाय मार्क केला मित्रांनो. आता इथे पाहणार तुम्ही या कॅन्डलने इथे क्लोज केलेलं आहे, वरच्या साईडला निघून गेली, म्हणजे इथे आपला एक स्टॉप लॉस हिट झालेला आहे. नियर 6 दिवसांमधनं एक दिवसाला आपला स्टॉप लॉस हिट झालाय. आता याचं सगळ्यात महत्त्वाचं बेनिफिट काय आहे, हे स्टॉप लॉस हिट झाला म्हणून मी तुम्हाला सांगतोय की आपला स्टॉप लॉस या ठिकाणी फार लहान राहतो, कारण आपल्याला कधी खालच्या साईडला ब्रेक करते तर आपला स्टॉप लॉस कुठे येणार आहे, कॅन्डलच्या वरच्या साईडला, आणि कॅन्डल कधी वर ब्रेक करते तर आपला स्टॉप लॉस कुठे येणार आहे, कॅन्डलच्या खालच्या लोअर पॉईंटला, जी रेंज आपण काढलेली त्याला. इतका साधा आणि सिंपल आहे. मग आपला स्टॉप लॉस खूप लहान मिळतोय मित्रांनो. 6 ट्रेडमधनं एक स्टॉप लॉस आपला इथे हिट झालेला आहे. पण परत मागे जाऊन पाहूयात आपल्याला अजून ट्रेड पाहायला मिळतोय का. तुम्ही इथे परत मार्क केलं मित्रांनो सेकंड कॅन्डलला, तिसऱ्याच कॅन्डलने इथे ब्रेक केलेलं आहे आणि तुम्ही मोमेंटम पाहू शकता की मोमेंटम किती छान आली. हे तुम्हाला लहान लहान दिसत असतील मित्रांनो, पण तुम्ही कधी इथे मार्क केलं आणि त्या मोमेंटम कधी पाहायचा प्रयत्न केला तर तुम्हाला दिसेल की ह्या कॅन्डल तरी आपल्याला लहान लहान दिसत असल्या तरी आपल्याला किती पॉईंटची मोमेंटम इथे देत आहे. 47,083ला आपली एंट्री झालेली आणि 46,753 पर्यंत आपल्याला मोमेंटम मिळाली, म्हणजे वन वे जवळपास 300 पॉईंट मिळाले. स्टॉप लॉस गेला तेव्हा आपले 20 ते 25 पॉईंटचा स्टॉप लॉस गेला मित्रांनो. पण मार्केटमध्ये जेव्हा मोमेंटम मिळते किंवा ज्या दिवशी मार्केटमध्ये मोमेंटम राहणार आहे त्या दिवशी तुम्हाला याचा जॅकपॉट ट्रेड मिळणार आहे. 7 दिवसांपैकी एकच दिवशी आपला स्टॉप लॉस हिट झालेला आहे. आता परत आपण मागे जाऊन पाहू. आपण टोटल 10 दिवस पाहणार आहे की 10 दिवसात आपला रेशो काय. आता इथे आपण 5 तारखेला आलोय मित्रांनो. 5 तारखेला आल्यानंतर आपण हाय आणि कॅन्डलचा हा लो इथे मार्क करून घेतलेला आहे मित्रांनो. नियम साधा सिंपल आहे, ज्या साईडला ब्रेक होईल त्या साईडला आपल्याला एंट्री करायची. ब्रेक कुठे झाला, वरच्या साईडला. स्टॉप लॉस कुठे येणार आहे, खालच्या साईडला. मोमेंटम पाहायची मित्रांनो, किती कॅप्चर करू शकलो असतो आपण कधी असतो या ट्रेडमध्ये. तर एंट्री आपली 46,798 म्हणजे 46,800च्या नियर अबाउट तुम्ही एंट्री धरा. 47,224, 47,200 धरा. 400 पॉईंट मित्रांनो इथे आपले कॅप्चर झाले वन वे. वन वे का म्हणतो मित्रांनो, इथे कॅन्डल पहा तुम्ही, ग्रीन कॅन्डल बनलाय, 5 मिनिटाचा चार्ट कंटिन्यू ग्रीन कॅन्डल बनत चाललाय, म्हणजे कुठेही आपल्याला भीती वाटत नाही. भीती केव्हा वाटते मित्रांनो आपल्याला ट्रेडमधनं निघताना, जेव्हा आपण ट्रेड घेतला आणि आपल्या अपोजिट कॅन्डल बनायला लागले की आपल्याला थोडीशी भीती वाटायला लागते की आपण चुकीचा तर ट्रेड घेतला आणि आपण ट्रॅप तर नाही होणार. पण जेव्हा अशा कॅन्डल बनताना मित्रांनो तर आपला हा कॉन्फिडन्स खूप वाढलेला असतो आणि वन वे झाल्यानंतर रिस्क टू रिवॉर्डनुसार आपण आपला प्रॉफिट एकतर ट्रेल करायला हवा नाही तर बुक करायला हवा. दर टायमाला 300-400 पॉईंट मिळतील का नाही, फास्ट मोमेंटम असते. जितक्याचा तुमचा स्टॉप लॉस बनतोय त्याला मल्टिप्लाय 2 ने करायचं, जितकं तुम्हाला प्रॉफिट त्या ठिकाणी मिळतंय ते तुम्ही एक तर बुक करा नाही तर तुमचा स्टॉप लॉस आणून त्या ठिकाणी ठेवा.
या प्रकारे तुम्ही ट्रेल करू शकता. यामध्ये कधी तुम्हाला कंटिन्यू मोमेंटम दिसते, ग्रीन कॅन्डल बनताय, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला अजून एक की पॉईंट सांगतो की जेणेकरून तुम्ही याच्यात प्रॉफिट चांगला गेन करू शकता. जेव्हा आपली एंट्री झाली मित्रांनो, मग आपली एंट्री झाल्यानंतर आपला SL इथे होता, पुढची कॅन्डल वर बनायला लागली तर आपला स्टॉप लॉस हा कॉस्ट टू कॉस्ट यायला हवा, म्हणजे जिथे आपली एंट्री झाली तिथे. जशी पुढची कॅन्डल वरती ग्रीन बनत जाते तर प्रिव्हियस ग्रीन कॅन्डलच्या लोच्या इथे आपले स्टॉप लॉस शिफ्ट करत जायचे. म्हणजे सडनली कधी या प्रकारे कधी मोमेंटम आली तर आपण इथे ट्रॅप होणार नाही मित्रांनो, आपण फटकन आपला प्रॉफिट बुक करून या ठिकाणून जाऊ शकतो. म्हणून तुम्ही आपला स्टॉप लॉस या प्रकारे ट्रेल करू शकता, नाहीतर रिस्क टू रिवॉर्डनुसार तुम्ही तुमचा स्टॉप लॉस ट्रेल करू शकता, पर्सेंटेजनुसार तुम्ही तुमचा स्टॉप लॉस ट्रेल करू शकता. पहा, स्टॉप लॉस ट्रेल करायचे भरपूर फॉर्मॅट आहे मित्रांनो. कधी तुम्हाला यावर इन डिटेल व्हिडिओ असेल तर मी सांगेल की स्टॉप लॉसला किती प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे आपण ट्रेल करू शकतो. तुम्हाला सांगितलं होतं की आपली रेंज किती पर्टिक्युलर काम करते. इथे झालं मार्केट, परत तिथूनच बाउन्स घेताना आपल्याला हे दिसतंय. परत लहान आपल्याला इथे एक रॅली पाहायला मिळाली मित्रांनो. मित्रांनो, 8 दिवस पाहिले, 8 दिवसापैकी आपला एकच स्टॉप लॉस हिट झाला आहे. आता आपण 9वा दिवस म्हणजे 4 डिसेंबर पाहतो आहोत, आपण 10 दिवस पाहणार आहोत टोटल. आपण सेकंड कॅन्डलचा हाय आणि लो या ठिकाणी मार्क केलेला आहे. ब्रेक झालं, एक ट्रेड इनिशिएट झाला. त्याप्रमाणे मी बोललो की आपल्याला लहान वाटतं पण ॲक्च्युली मोमेंटम फार मोठी असते. ट्रेड कुठे इनिशिएट झाला? 45,678. कुठपर्यंत मिळाला? 45,818, म्हणजे नियर अबाउट 150 पॉईंट मिळाले मित्रांनो. आपला स्टॉप लॉस कुठे होता? इथे कॅन्डलच्या लोच्या ठिकाणी. मार्केट परत खाली येताना दिसलं, कुठे सपोर्ट घेतला? जी कॅन्डलचा आपण हाय लावला होता तिथे सपोर्ट घेतला आणि मार्केटने परत जी रॅली दिली तर तुम्ही ती पाहू शकता. तर ती कंटिन्यू रॅली मित्रांनो पहा तुम्ही किती मोठी रॅली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली. म्हणतो ना, एका दिवशी कधी आपण ट्रेडमध्ये बसलो आणि वन वे मुवमेंट चालते आणि ती कॅप्चर व्हायला हवी, तर कधी तुम्ही नियमाने राहिला, स्टॉप लॉस स्ट्रिक्टली ठेवला तर तुम्हाला ही मोमेंटम इथे पाहायला मिळते. आणि कधी पूर्ण मोमेंटम कॅप्चर करायचा प्रयत्न केला असता तर या ठिकाणी आपल्याला 46,468, म्हणजे आपला ट्रेड कुठे झाला 45,678, जवळपास 800 पॉईंट त्या दिवशी आपल्याला ह्या रॅलीमधनं कॅप्चर झाले असते. मित्रांनो, एक दिवसही असा ट्रेड मिळाला ना तर 15-20 दिवसाच्या तुमच्या ट्रेडचं कॉम्बिनेशन इथे मिळू शकतं. उदाहरणार्थ माझं टार्गेट कसं असतं, मी पॉईंट वाईज टार्गेट कॅप्चर करत असतो. माझं दिवसाचं टार्गेट असलं, सपोज मी 200 पॉईंट कॅप्चर करणार आहे, तर मी 200 पॉईंट कॅप्चर झाल्यानंतर एक तर ट्रेडिंग सिस्टीम बंद करून देईल, त्यानंतर मी ट्रेड करणार नाही. असे माझे महिन्याचे टार्गेट ठेवलेले आहे. दिवसाचं तर मी ठेवत नाही, पण माझं असं वीकली आणि मंथली टार्गेट असतं मित्रांनो. पॉईंटचे टार्गेट जेव्हाही कॅप्चर होता आणि त्याच्यानंतर कधी दिवस वॅकन आहे, म्हणजे पॉईंटचे टार्गेट कधी माझं 15 दिवसात कॅप्चर झाला आणि त्यानंतरही 7 दिवस माझ्याकडे ट्रेडिंगचे आहे, तर हा माझ्यासाठी बोनस आहे मित्रांनो. हा सगळा पैसा मी बोनसमध्ये कमवणार आहे. याप्रमाणे तुम्ही टार्गेट ठेवू शकतात पॉईंटचे, मंथली, वीकली प्लॅन करायचं असेल, हे कधी जाणून घ्यायचं असेल तर नक्की कमेंट करा, मी यावरही तुमच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ बनवेल. तर इथे 800 पॉईंट कॅप्चर झाले मित्रांनो. आपण आतापर्यंत 9 दिवस पाहिले, 9 दिवसामध्ये एकच स्टॉप लॉस हिट झाला आपला नियर अबाउट 25 ते 30 पॉईंट SLचा. आणि पॉईंट पाहू शकतात तुम्ही आपण किती कॅप्चर केलेले. आता शेवटचा दिवस मित्रांनो तो आहे 1 डिसेंबर, because 2 आणि 3ला सॅटर्डे संडे होता. परत या ठिकाणी आपण काय केलं मित्रांनो, सेकंड नंबरच्या कॅन्डलचा हाय आणि लो मार्क केलेला आहे. कोणत्या साईडला ब्रेक केलं? वरच्या साईडला. कोणती पोझिशन होईल आपली? कॉलची. SL कुठे राहील आपला? लोला. तुम्ही रॅली पाहू शकता की किती छान आणि smooth one way green rally मिळालेली आहे. म्हणजे एक मोठी मोमेंटम आपण इथे कॅप्चर केली. आता कधी इथे पॉईंट पाहिले आपण, साधारण आपल्याला किती पॉईंट मिळाले. आपली एंट्री झालेली 44,663ला आणि आपल्याला कॅप्चर पॉईंट 44,944, म्हणजे या ठिकाणी आपल्याला 300 पॉईंट मिळाले. आणि पहा मार्केट वरच्या साईडला हे सस्टेन करत राहिलं होतं, साईडवेज होऊन गेलं होतं. मोमेंटम मिळाली, आपण मार्केटमधनं एक्झिट झालो, बस that's all. इतकं साधी सोपी स्ट्रॅटर्जी मित्रांनो. परत एकदा रिवाइंड करून घेऊ की 9:20ची कॅन्डलला आपल्याला तिचा हाय आणि लो लावायचा आहे. जी कॅन्डल ब्रेक करेल त्या दिशेला, त्याच्या अपोजिट दिशेला आपला स्टॉप लॉस राहील आणि आपण लगेच ट्रेड इनिशिएट करणार आहे. स्टॉप लॉस आपण ट्रेल करू शकतो, कॉस्ट टू कॉस्ट लावू शकतो किंवा आपला प्रॉफिटचा रेशो मॅच झाल्यावर आपण तिथून एक्झिट करू शकतो. हे ॲज पर your trading स्टाईलनुसार तुम्ही मॉडिफाय करू शकता. स्टार्टिंगला एकाच दोन प्रमाणात चला, नंतर तुमची ज्या प्रकारे यामध्ये ॲक्युरेसी वाढेल त्यानुसार तुम्ही स्टॉप लॉसला सुद्धा ट्रेल करू शकता. मी तुम्हाला प्रिव्हियस 10 दिवसाचं दाखवलंय मित्रांनो. साधारण आपण 1 डिसेंबर पासून 14 डिसेंबर पर्यंत आपण मार्केट पाहिलेलं आहे. त्यामध्ये दोनदा शनिवार रविवार आलेले, त्यामुळे ते 4 दिवस गेले. 10 दिवसांचा आपण पाहिलं. 10 दिवसापैकी मित्रांनो एकच दिवस आपला स्टॉप लॉस हिट झालेला आहे, 9 दिवस आपले प्रॉफिटेबल आहे. म्हणजे कधी आपण याचा रेशो कधी काढायला गेलो ना मित्रांनो, 9:1, 9 ट्रेड आपले हिट झालेले आणि एकच स्टॉप लॉस गेलेला आहे. म्हणजे यामध्ये पाहायला गेलं तर आपली 90% ची ॲक्युरेसी आलेली मित्रांनो या स्ट्रॅटर्जीमध्ये. तुम्ही जाऊन बॅक टेस्ट करा, अजून ही ॲक्युरेसी किती होते तुम्ही कमेंटमध्ये पण टाकू शकता. Telegram ग्रुप पण आहे, तिथे पण मेन्शन करू शकता. आणि काही क्युरी असली तर कमेंटमध्ये विचारा. Telegram ग्रुपला कधी तुम्ही जॉईंट असणार आहे तर Telegram ग्रुपला सुद्धा तुम्ही विचारू शकता. आपण तिथे डेलीच्या प्राइस ॲक्शन या सेंडच करत असतो. व्हिडिओ कधी आवडला असेल मित्रांनो तो लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करा आणि अशाच प्रकारचे कंटेंट तुम्हाला पाहायची इच्छा असेल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.